आजा काय मी सरपंच आहे का ह्या ग्रामपंचायतीचा कामगार आहे हीच मला कळलं.
का हो सरपंच, असं का बोलताय?
अरे तुला काय सांगायचं, लगा त्या खालच्या आळीतल्या ढेऱ्यांना त्याच्या लोकांनी नेलं की मला कार्यक्रम आहे म्हणून तिकडं.
कार्यक्रमाला बोलू मग चांगलंच आहे की, तुमचा एवढा मान सन्मान वाढतोय, एवढं दुखी का होताय?
अरे लेका, त्यांनी कार्यक्रमाला नेलं त्यांच्या गल्लीतच आणि लेका त्यांनी माझा पचका केला की र.
सरपंच मग त्याने घातला असते बघा तुमच्या कामात खोडा म्हणते की हो मी.
काय असं बोला की अण्णा.
बोला काय?
अरे कार्यक्रमाला बोलवलं मला आणि नवीन बांधलेल्या संडासाचं उद्घाटन करायला लावलं की र. अरे व्याग काय करतोया? अरे तिकडे गेल्यावर त्यांनी मला मोकळं टमऱ्याला भरून हातात दिलं आणि उद्घाटन करायला संडासात मलाच मोकळं व्हायला ढकललं.
ओ सरपंच मग आला असेल की तुमच्या बाहेर म्हणतो मी.
काय
आवाज आहे म्हणतो मी.
बर ते नव सरपंच, आज चिमणी तोटात फुटला का बॉम्ब फुटला आम्हाला पण कळू दे की जरा.
काय सांगायचं आजा, अरे कसली लाज आणि काय. अरे जेवढी लाज मला घरच्या संडासात वाटली नाही बसून, तेवढी लाज त्या ढेऱ्यांनाच्या उद्घाटनाला बसलेल्या संडासात वाटली. काय तुला सांगू, ढाम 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 वाजलं.
सरपंच पुढे काय झालं असते हो?
पुढं काय अण्णा, संडासाचं दार उघडून गेलो एकदा शात आणि बाहेर नुसता कालवा कालवा, आवरा आवरा आवरा, आणि आत मला टेन्शन. त्या टेन्शन कालव्यानं दिला दणका, झालो मोकळा. तसा तो ढेऱ्या माड बघून हसायला लागला आणि सगळी बाकीची टाळ्या वाजवायला लागली. ते जणू काय मी हागून मुख्यमंत्री पदाची शपथच घेऊन आलोया.
अरे लय रे लय माझ्या आबरू गेली, लय लाज वाटली मला. पण करतो काय आजा, करायचं काय?
मग आल्यावर दिला असते बघा तुमच्या हातात.
काय?
अहो साबण म्हणायचं असेल त्यासनी. तुमचं कसं झालंय माहित आहे का? आलिया भोगाशी असावे सादर, बसून संडासात करावा आदर.
अरे मग सरळ बोलू दे की. अरे आधीच मी टेन्शन मध्ये.
सरपंच, होय सरपंच,
घ्या आली आग, एक लागली खाली, आता ही लागल तोंडाला. या माझी सरपंच या.
हे सरपंच, गावचं हागून उद्घाटन केल्यापेक्षा जरा गावाकडे लक्ष द्या. गावात काय चाललंय आणि तुमचं काय चाललंय?
अरे ए आजा, ए अण्णा, का दात काढायला लागा आला का? मी सरपंच आहे की रे.
ए, माझ्या शेतातल्या घराजवळच कुणीतरी बॅरेल फोडलंय.
हा, घर चोरीला गेलं.
काय
अरे कुणाची हिंमत झाली माझ्या घराजवळचं बॅरेल फोडायची?
आता ही बातमी गावात कळालीच पाहिजे लवकर.
माझे सरपंच, तुम्ही काळजी करू नका. तो जो कोणी असेल ना त्याला शोधून मी काढतो आणि त्याला दंड पण करतो, बरोबर का आजा?
ए, आजच्या आज माझ्यासमोर तो माणूस पुढे पाहिजे, आणि नाही आला तर गावच्या टाकीला भगदाड पडलंच म्हणून समज. मग दाखवतो तुम्हाला सगळ्यांना माझी सरपंच काय हाय त्यो.
अण्णा या आजा, लगा काय पण करून त्या माणसाला हुडकूनच काढला पाहिजे. लगा या सरपंचाच्या इज्जतीचा प्रश्न आहे. लगा गावात माझ्या आबरू जाईल की. लगा कधी नव्ह त्या नाम्यामुळे मी सरपंच झालोया. आणि लगा ही काहीतरी माझ्या माग सारखं किटकॅट किटकॅट काहीतरी असतंय. लगा काय करावं काय याजा. हे अण्णा, त्या माणसाला शोधलं शिवाय मला मला सुख मिळणार नाही. सरपंच म्हणून मला बरं वाटणार नाही. चला तुम्ही चला, उठा, हे उठा आजा, ये ये त्याला हुडकूनच काढू.
पेपर मध्ये काय नवजून आले का बघतो लागा सगळे जरा. करसवाडी येथे मुला
अरे कासरवाडे असेल हो भला का, नीट वाच की.
मुला मुली मुलाचं अनोखं धाडस. पुराच्या पाण्यात प्रवास करत असताना मुलाची नदीत पलटी.
अरे गाडीची पलटी असेल. काय वाचतंय कोणास ठाऊक.
काय म्हणलं का तेवढंच कसं काय चुकतंय? गावातल्या एका होतकरू तरुणानं त्याला वाचवलं.
आयला समोर पाणी वाहतंय तरी पण यांना धाडच कस काय होतंय रे यासनी? हा यांच्या आयला यांच्या बाची तारी ते एवढी गडबड चालली आहे. हा दिसतंय वॉलबाज झाले तरी बी टायरात हवा मारायची
लगा सुक्या, तो पाना बघितलायस का? जेवढी नट दिली आहेत ना एका झटक्यात आवडीन बघ तुझी. ती नव सुक्या, त्या बातमीवाल्यांनी तर मजाच आहे बघ.
का?
अरे का काय त्यांचं बघ की कसं आहे, सीझन नुसार बातमी छापते ती. आता म्हणजे बघ, पावसाळा आला की पावसाळ्यात वैरण घेऊन गाडीवर कोणतर पडतंय, कोणतर पुरात पुलात बुडतंय, आणि उन्हाळा आला की उष्माघात होतोय, आणि मध्येच येत नाही वलवंटाईन डे.
काय
वलवंटाईन डे रे,
अरे व्हॅलेंटाईन डे असतं रे, व्हॅलेंटाईन डे.
तुला कळलं नव्ह का?
वय वय बाकीची करते साजरे डे आणि आपली लागणार.
ए हा
अरे उन्हाळे उन्हाळे उन्हाळे
अरे तेव्हा तुमचं काय लागायचं ते लागू दे, इथं गावात पावसाळ्यात आग लागायची पाळी आली आग.
काय आग?
होय.
ए सुक्या, एक शॉट.
ए
अरे म्हणजे तीन आहे का? म्हणजे सुकाशे एक झिरो आठ ला फोन कर.
असं बोल की मग.
अरे काय बोलायला लागलायस हा? एकशे आठ तुला काय कळतं का काय बोलतोयस ते? अरे जरा चांगलं बोल की.
ए किवंड्या, तुझ्या कानात गोमूत्र शिपड खायला का सगळ्या अर्थाचा अनर्थ करतेस.
ए पक्या, लगा कुणाच घर भेटले?
काय दर? दर नाही बाबा, दर हाय तेवढाच हाय माझ्या दुकानात. दाढी चाळीस रुपये, केस साठ रुपये आणि कलब सत्तर.
ए पक्या, ए लेका, लका तुला चेष्टा करायला दुसरं कोण भेटलं नाही काय सकाळ सकाळी?
नाहीतर काय वडाय साल पिपळा लावतय आणि गावभर बोंबला सुटतय. हे खरं असेल तर सांग, नाहीतर चाकात घरा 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 फिरवून सांगीन. सांग पाडदिशी काय ते.
अरे खरंच की. अरे छगन बापूच शेतातलं घर चोरीला गेलंय. अरे अख्खं गाव डोसक्यावर घेतलंय त्यानं.
काय घर चोरीला गेले?
होय, आणि घर जर नाही गावलं तर अख्खं केसच करतो म्हणतोय छगन बापू.
काय लका सुक्या, ही नाम्याच्या कानावर घातलं पाहिजे बघ.
होय लागा, नाम्याकडे गेलंच पाहिजे. अरे पण ते नाम्या आहे कुठं?
हे गंगे, अगं इथं आहे मी.
तिकडं काय करायला लागलायस? इकडे ये की. इकडं बघ कसं हिरवं हिरवं गार भारी गवत आहे.
हम्म तुझ्या अन मसन सोड चरायला इथं.
ये इकडं. हम्म
ती चरते तिकडं आणि आपण ए इकडं.
हम्म चालतंय की.
चालतंय की. तुला अजून चांगलं ठिकाण दाखवतो.
हम्म.
हं, कराय काय झालं?
लोक फिरायला जातात महाबळेश्वरला, समुद्रावर, कोकणात बिकणात, आणि तू आणलायस मला इथं शेतात.
अगं हेच आपलं महाबळेश्वर.
हम्म.
आता समुद्रच बघायचंय ना, चल विहिरीवर.
हम्म. विहिरीवर.
चल समुद्र बघते. आ गंगे, बघितलंस का आपण दिलेला शब्द पाळला का नाही? आ अख्खा दिवस घालवला नाही तुझ्यासोबत. मग अगं कोणीतरी म्हणलं नाही का, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. बघ आपण दिलेला शब्द पाळला आणि अख्खा दिवस तुझ्यासोबत घालवला का नाही?
हम्म, वय तर तू आजच्या दिवसाचा विचार करा लागलायस, मी अख्ख्या आयुष्याचा विचार करायला लागले. मला तू मला आयुष्यासाठी पाहिजेस कायम. पण ती हाय की सवत माझा पाठलाग कधी सोडणार आहे काय माहिती.
ए गंगे, कुठली सवत? कोण आणि कोणी सांगितलं तुला?
अय तू खोटं बोल नकोस, मला समद माहित आहे तुझं कुठं कुठं आणि काय सुरू आहे ते.
हे बघ, आपल्या मनात फक्त तूच आहेस. काय माझी अशी काय कुठं भानगड नाही, तुला सांगतो.
वय तू तर काय बोलूच नकोस.
मग अतुर आई शपथ नाही माझी भानगड कुठं नाही.
हाय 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 हाय.
अगं नाही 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 जायला.
सांगू काय, ही अडचणवाडी माझी सवत नाही.
माझ्यावर कमी, या गावावर तुझं जास्त लक्ष नाही, आणि माझं कमी, या गावाचा प्रश्न जास्त सोडवत नाही.
असं आहे होय. त्या आईला मला वाटलं तुझ्या डोसक्यात भलतंच काहीतरी चालू आहे.
नाही नाही, हेच आहे डोसक्यात माझ्या. हे बघ नाम्या, तुला एकदाच विचारते, तुला ही गंगी पाहिजे का हे गाव?
अगं तुझ्या नावापुढे लागणार आहे माझं नाव, आणि तुझ्याच सल्ल्यामुळं सुखी आहे आपलं गाव. अगं मी जरी पुढं असलो तर प्रत्येक सल्ल्यात तुझी मदत आहेच की मला. हा या अगं या अडचणवाडीच्या अडचणी निम्म्या तुझ्या सल्ल्यामुळे तर मी पूर्ण करतोय. आता मला मान्य आहे सरपंच आहे, समिती आहे त्या, पण त्यानं सगळं होतंय का?
हम्म.
समज एखादी आपण म्हस आणली आणि नुसतीच घरात बांधून ठेवली, त्याला चारा नाही, पाणी नाही, दूध देईल का?
नाही.
हा, आणि जर नाही न चारा न पाणी घालता जर म्हटलं त्याला दूध दे, कशी देईल?
नाही.
मग तसंच आहे. हे बघ सगळं राहू दे, आत्ता या क्षणाला, या टाइमाला, या वक्ताला, या तासाला, या
ए बस बस बस, पुढं बोल आता.
आत्ता तुला शब्द देतो, इतर वेळी गाव आणि तुला दिलेल्या वेळेत फक्त आणि फक्त या नाम्याच्या तोंडात गंगुडीचं नाव.
वय बघूया की आता किती वेळ देतोयस ते.
आईला अख्खं गाव पालतं घातलं पण या नाम्या कुठंच नाही.
मग काय लागा बारकं बाळ असलं की त्याला हुडकायची पाळ्या आल्या.
अरे पण इथं आहे का घरी तू?
दार तर पण दिसते बाबा.
अरे कुठं गेलंय?
काय
हा चल हिरीकडे असेल, चल.
होय लागा ही टाइम ते राहणारच असेल ते. चल
हा चल.
लागा उसा बिसात तर नाही ना?
अरे काय कोल्हा उसा जायला
ए नाम्या,
आईला.
लगा ही गावात तर बघ किती वाढवून ठेवले. लगा जरा सुद्धा गाबड्याचं लक्ष नाही रानाकडे.
हम्म मग काय तर आपल्या गावाचं नाव काय माहित आहे ना, आडचणवाडी. तसंच झालंय इथं चीन तुटली की लगेच टूप फाटते.
लगा सुक्या तुझं पाय धरू का मी? लागा लगा जवा तवा त्या सायकलचं गॅरेजचं काय उदाहरण देत असते, दुसरे काय उदाहरण जाळ झालाय काय त्यांचा?
अरे बरोबर की चीन तुटली की तर टूप फाटते लगेच, मग त्याला जोडायला कोण पाहिजे? नाम्या.
चल सगळ्या त्या भाषाचा धकाटाच करून टाकतो.
चल चल राहू दे चल. अनाम्या ए
नाम्या अरे लागा.
अनामा ए.
ए नाम्या, कशाचं नाम्या लगा सुक्या जीव लगा आंडवून गेलाय लगा पाक.
ए नाम्या, ये की बाबा बाहेर.
आईला अख्खं गाव बर हुडाकलं तरी पण गावला नाही गडी.
लगा सुक्या, लगा सुक्या, मागल्या टायमा सारखं लगा नाम्या गाव तर सोडून गेलं नसेल ना?
ए गाव सोडून जायला काय बाय we? हा चिनवेल जिथं पांडेल तिथं.
लगा सुक्या, काय लागा चिनवेलन, काय लागा पांडल, लागा नीट सांगत जा की लागा कुठला तरी शब्द.
अरे म्हणजे कसं माहित आहे का, नाम्या कुठं नसतो तेव्हा तो गंगीकडे असतो, कळलं का? आता आपल्याला गेलं पाहिजे गंगीकडे.
आता म्हणतोस ना आम्या गंगेपाशी, आता गंगेचा जर पत्ते आहे का एका ठिकाणी असते का कधी ती?
अरे ती असणार शंभर टक्के गंगीच्या शेतात. चल दोघं तिकडेच असणार. चल तू, चल चल उठ, चल लवकर.
खरं? अरे इकड चल की, इकड जवळ आहे, इकड जाऊया की.
चल कुठनं तर आईला.